नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे पक्षाचे 5 माजी नगरसेवक भाजपाच्या वाटेवर आहेत. पुढील आठवड्यात या नगरसेवकांबरोबर काही पदाधिकाऱ्यांची पक्षप्रवेश होण्याची शक्यता असल्याने पुण्यात शिवसेना ठाकरे पक्षाला धक्का बसला आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढविण्यावर भाजप शिवसेना राष्ट्रवादी पक्षाला मोठे यश मिळाले. महाविकास आघाडीकडून निवडणूक लढविणाऱ्या काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला पराभवाचा मोठा धक्का बसला. शिवसेना पक्षाच्या वरिष्ठांकडून पक्षवाढीसाठी कोणतेही निर्णय घेतले जात नसल्याचा आरोप करून 2 माजी नगरसेवकांनी पक्ष सोडत असल्याचे जाहीर केले आहे. शिवसेनेत 3 वर्षापूर्वी पडलेल्या फुटीनंतर Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला पाठिंबा देऊन 8 माजी नगरसेवकांनी शिवसेना ठाकरे पक्षात राहण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यातील 5 जण शिवसेनेला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. त्यामध्ये माजी नगरसेवक विशाल धनवडे, बाळा ओसवाल यांच्यासह 3 नगरसेविका आहेत. हे 5 जण भाजपाच्या वाटेवर असल्याचे बोलले जात होते. त्यापैकी धनवडे आणि ओसवाल यांनी भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे जाहीर केले. पुण्यात शिवसेनेला कोणीही वाली नाही, जिल्ह्यात पक्षालाच शिवसेना नकोय असे वाटायला लागले. ना लोकसभेला जागा ना विधानसभेला जागा मिळाली तरी उमेदवारांच्या मागे कोणतीही ताकद द्यायची नाही, कोणतीही रसद पुरवायची नाही, ना कोणत्या शिवसैनिकाला मदत करायची, शिवसैनिकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचे नाही, ज्यांना पक्ष वाढविण्याची भूक आहे त्याला काम करू न देणे हे गेली 5 वर्षे सुरू आहे. पक्षात जे नगरसेवक आहेत ते पक्ष वाढवायचे सोडून केवळ पायात पाय घालण्याचे काम चालू आहे. पक्ष वाढवण्यासाठी 5 वर्षात एकही बैठक झाली नाही असा आरोप धनवडे यांनी करत पक्ष सोडणार असल्याचे जाहीर केले. दरम्यान ओसवाल यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आता तरी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मुंबई सोडून इतर ठिकाणी पाहावे असे म्हणत लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.